काय सापड नाही
अरे गावायचं
चेतवायचं चेतवाय सापड नाही. हा बघा बरं, आता बॅटरी लावली दिसते का? खाली नाही हो, ते काय ते वर ते हे हे ते हे पलकडल्या कडेला पलकडल्या कडेला <laughs> कसं म्हणलं बाई? दाबा जोरात दाबा. हा कमी करा जरा, कमी करा. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं गावाकडचे कार्ड या यूट्यूब चॅनलवरती. मी शुभम इंगळे ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. तर चला मग आजचा दिवस कसा जातो काय जातो बघत राहा शेवटपर्यंत. सकाळ सकाळी जोराचं पाणी आलं होतं, त्यामुळं भरून घेतलं आणि खूप सारी घाण झाल्यामुळं धुवून मी घेतली. तर आता मांजर दिसली शेतावर. सगळे रस्ते बंद झाल्यामुळे विचार करायला कुठं जाऊ मी. तर या मग इकडं नेऊन उंदरापाशी नेऊन सोडतात तुम्हाला. आज सकाळ सकाळी असा विषय झाला की सकाळ सकाळी खूप सारं पाणी आलं, त्यामुळं भरून घेतलं आणि आज मस्तपैकी ओके लावलेलं तिकडं. माझ्या जिंदगीत काही नाही चांगलं बरं गाईज. तर गाईज आता मी निघालोय आपल्या अण्णाला आणायला परळीमध्ये. चला मग रस्ता कसा दाखवतो तुम्हाला. हा बघा अशक्य सुंदर असा रस्ता ज्याच्यावर मी राईड करीत आहे. म्हणजे कसं सणाना पिरियड जात आहे आणि खुडखुड वाजते काहीतरी गवतात. तर चला मग तुम्हाला दाखवतो आज मी ते एक गाव आहे जिथं रेल्वेचा घाट आहे. चला मग निघूया. मी तर आलोय अर्ध्या वाटात, पण म्हणलं सांगितलंच नाही, सांगितलेलं बरं असतंय. म्हणलं काय सांगा, पुढे चलून काय घटना घडली तर विषय गंभीर होऊ शकतो. चला मग. मला वाटलं गावामध्ये येडा मीच आहे काय की, पण माऊलीच घ्या, कारण की काय चालू की ते हे म्हणून.
स्नॅप काढायला स्नॅप स्नॅप
काय काय कुठे टाकते ते
स्नॅपचॅट असते ती तुम्हाला माहित नाही.
माहित नाही, ते हुशार झाला असेल. फोटो काढायचा टाकायचा.
या पेप्सी खायला कोणाला खायची असली तर
येऊ नका, देत बी नाही रुपये.
अगं पाहिजे चॉकलेट
नको, बाय बाय. फोन चालू आहे. नाही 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 नाही, ते वाटोळ गेलं त्याचं. घरी येऊन घंटा झाला बसलो, भाऊ पाणी आणायला गेलाय का. तर कौशल पवार यांच्या घरी आपण आला, टेलर भाऊ. तर आमचा प्लॅन जायला कुठेतरी जायचा. प्लॅन जर सक्सेस झाला तरच तुम्हाला दाखवतो पुढलं काय होईल. तर आजचा दिवस असाच गेला. आज पाऊस पाऊस आलता थोडासा, वातावरण आहे तसं. तर काय हिरवगार झाड आहे इथं आपल्या घराच्या थोडं लांब मागच्या गल्लीत. पाणी कवा घेऊन येते काय माहिती, मेलेच घेऊन येईल काय सांगता येत नाही.